काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते आहेत, मोठे नेते आहेत, त्यांच्याकडून आज marathwada मध्ये दुष्काळ पाहणी दौरा केला जाणार आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आज छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचा दौरा करतील असं समजतंय. एकंदरीत congress नेत्यांनी वेगवेगळ्या समित्या गठीत केल्यात ज्या संपूर्ण राज्यभरात विशेषतः marathwada मध्ये या सगळ्या दुष्काळाची पाहणी करणार आहेत असं कळतंय. तर नाना पटोले सुद्धा दुष्काळ दौऱ्यासाठी आज संध्याकाळी शहरामध्ये दाखल होतील आणि उद्या छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचा दौरा करतील असं समजतंय. काँग्रेसकडून दुष्काळाच्या मुद्द्यावर सरकारला धारेवर धरलं जाणार आहे आणि त्या अनुषंगानं काँग्रेसचे हे सगळे ज्येष्ठ नेते प्रत्यक्ष दुष्काळ जिथे आहे त्या ठिकाणी जाऊन पाहणी करतील असं समजतंय. प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया आणि पुढचे अपडेट्स घेऊया. सचिन, काय नेमकं नियोजन असेल काँग्रेसच्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांच्या या दुष्काळ पाहणी दौऱ्याचं?
आज आणि उद्या हे दोन दिवस काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार आणि त्याचबरोबर नाना पटोले हे दोन दिवस छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचा दुष्काळी दौरा करणार आहे. कुठेतरी असं पाहायला मिळतं की जे सत्ताधारी आहेत त्यांना धारेवर धर धरलं जाईल या दोन दिवसांमध्ये, कारण की आज जेव्हा सकाळी पत्रकार परिषद झाली विजय वडेट्टीवार यांनी त्यांनी सरकारवर हल्लाबोल करत जी शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी देण्यात यावी, त्याचबरोबर जी चारा छावणी आहे ते चारा छा चारा जो छावणीमध्ये न देण्या न देता दावणीमध्ये द्यावा अशा पद्धतीची मागणी त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आज विजय वडेट्टीवार हे छत्रपती संभाजीनगर हे जालना जिल्ह्याचा दौरा करतील, तर उद्या congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे देखील या दोन जिल्ह्यांचा दौरा करणार करणार आहे. त्यामुळे कुठेतरी आता येत्या काळात congress ही सत्ताधाऱ्यांना धारेवर धरताना आपल्याला पाहायला मिळेल.
जी सचिन, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.